मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर दोन हजार पंचवीस या वर्षाला आपण निरोप देतोय आणि या वर्षाला निरोप देत असताना मागे वळून बघत असताना मनोरंजन विश्वात अनेक गोष्टी बघायला मिळाल्या. अनेक एंटरटेनिंग चित्रपट आले, अनेक गाणी आली, बऱ्याच गोष्टी आल्या. यामध्ये गाण्यांनी अर्थात लक्ष वेधून घेतलं दोन हजार पंचवीस मध्ये. ही गाणी कोणती याविषयीचा आपण आढावा घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या सगळ्यात महत्वाचं आणि अव्वल नंबरवर येतं ते saiyaara गाणं. त्या saiyaara गाण्याने तुफान धुमाकूळ यावर्षी घातलेला आहे. मग सोशल मीडियावर असेल किंवा चित्रपटगृहात असेल, अनेक रील्स जे आहेत ते सोशल मीडियावर या गाण्याचे viral झालेले आहेत. मग थिएटरमध्ये जाऊन काहीतरी मजेशीर रील करणं असेल किंवा काही रोमॅन्टिक रील्स करणं असेल, हे गाणं रील्समध्ये trending मध्ये राहिलं, चर्चेत राहिलं किंवा या गाण्याचा जो काही फील आहे, रोमॅन्टिक फील किंवा इमोशन जे आहेत ते लोकांना प्रचंड आवडले आणि त्यामुळे हे गाणं या वर्षात चर्चेत राहिलं. अनित पड्डा आणि अहान पांडे या जोडीनं या चित्रपटातून डेब्यू केला, saiyaara या चित्रपटातून डेब्यू केला आणि याच चित्रपटातलं saiyaara हे गाणं चर्चेत राहिलं. या गाण्याबद्दल बोलायचं झालं तर फहीम अब्दुल्लानं हे गाणं गायलेलं आहे, इर्शाद कामिलने हे गाणं लिहिलंय, तर तनिष्क बागची, फहीम अब्दुल्ला आणि अर्सलान निझामी यांनी या गाण्याचं संगीत केलंय. मराठमोळ्या संजू राठोडने देखील हे वर्ष दणक्यात गाजवलेलं आहे, कारण एक नंबर तुझी कंबर, शेकी शेकी संजू राठोडचं गाणं, या गाण्याने या वर्षात धुमाकूळ घातला. सोशल मीडियावर रील्स असतील किंवा युट्यूबवर असेल किंवा म्युझिक ॲप्सवर असेल, टॉप लिस्टमध्ये शेकी हे गाणं राहिलं. संजू राठोडचं हे गाणं आणि या गाण्यामध्ये मुख्यतः बिग बॉस फेम ईशा मालविया झळकली, त्यामुळे त्यांची केमिस्ट्री असेल किंवा तिने काही गाण्यामध्ये मराठीत म्हटलंय ते डायलॉग्स असतील, या सगळ्या गोष्टी चर्चेत राहिल्या. शेकी शेकी हे गाणं तुफान viral झालं सोशल मीडियावर, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांनी या गाण्यावर डान्स रील्स देखील केले. या गाण्याबद्दल बोलायचं झालं तर संजू राठोडने स्वतः हे गाणं गायलेलं आहे, त्याने हे गाणं लिहिलंय, कंपोज केलंय, तर म्युझिक जे आहे ते जी स्पार्कचं आहे. पुन्हा एकदा संजू राठोडचंच गाणं आणि ते म्हणजे sundari sundari. सुंदरी या गाण्यानं देखील सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. गाणं देखील या वर्षात टॉप लिस्ट मध्ये राहिलं. पुन्हा एकदा संजू राठोडचं गाणं आणि सोशल मीडियावर या गाण्याचेही मोठ्या प्रमाणात रील्स जे आहे ते करण्यात आले. पुढचं गाणं आहे जे दोन हजार पंचवीस मध्ये चर्चेत राहिलं आणि ते गाणं म्हणजे gafoor. बॅड्स ऑफ बॉलिवूड ही नेटफ्लिक्सवर वेब सिरीज आली आणि त्या वेब सिरीज मधलं हे गाणं आहे. किंग खान शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानचा डिरेक्टोरियल डेब्यू. ही वेब सिरीज प्रचंड मोठ्या प्रमाणात बघितली गेली, चर्चेत राहिली, लोकांना आवडली आणि त्याच वेब सिरीज मधलं gafoor हे गाणं देखील चर्चेत आलं. या गाण्यामध्ये अभिनेत्री तमन्ना भाटिया झळकते आणि तिचा अर्थात तिची अदाकारी जी आहे ती गाण्यात बघतोय, पण हे गाणं जे आहे सोशल मीडियावर चर्चेत राहिलं. या गाण्याबद्दल बोलायचं झालं तर हे गाणं कंपोज केलंय, प्रोड्यूस केलंय, लिहिलंय आणि अरेंज केलंय शाश्वत सचदेवनं. तर लोकप्रिय गायिका शिल्पा रावने हे गाणं गायलंय आणि उज्ज्वल गुप्ताने मिळून हे गाणं गायलेलं आहे.
दोन हजार पंचवीस हे वर्ष म्हटलं तर मग dhurandhar या चित्रपटाचा उल्लेख करायलाच हवा, कारण या वर्षात सगळ्यात जास्त कमाई करणारा, सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेला चित्रपट आणि याच चित्रपटातलं सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेलं, trending राहिलेलं fasla हे गाणं. अर्थात सोशल मीडियावर रील्सचा धुमाकूळ असेल, trending वर असेल, viral गाणं असेल, या सगळ्यात तर fasla आहेच, पण या गाण्यातली अक्षय खन्नाची एंट्री, त्याचा डान्स असेल, या सगळ्याच गोष्टी या गाण्याच्या बाबतीत चर्चेत राहिल्या. फ्लिपराची बहरीनी रॅपर जो आहे त्यानं हे गाणं गायलेलं आहे आणि त्याच्या वेगळ्या अंदाजात एक खलीफी स्टाईल जो आपण बघतो या गाण्यामध्ये तो फ्लेवर आहे, तो वाईब जो आहे तो अनुभवायला मिळाला आणि म्हणूनच हे गाणं जे आहे त्याच्या हटके पद्धतीमुळे, वेगळेपणामुळे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेत राहिलं. आणखीन एक महत्वाचं गाणं आहे जे थिरकायला लावणार आहे. अर्थात अशा पद्धतीची गाणी जी आहे ती सोशल मीडियावर चर्चेत असतात, त्याचे रील्स बनवले जातात आणि त्यामुळे ते trending मध्ये येतात. आणि त्यापैकीच एक गाणं म्हणजे उई अम्मा, आझाद चित्रपटातलं हे गाणं आणि या गाण्यामध्ये झळकते रवीना टंडनची मुलगी रशा थडानी आणि त्या गाण्यामधली तिची डान्स स्टेप असेल ती विशेष करून चर्चेत राहिली आणि त्यामुळे या गाण्यावर मोठ्या प्रमाणात डान्स रील्स जे आहेत ते करण्यात आले आणि त्यामुळे हे गाणं जे आहे दोन हजार पंचवीस मध्ये विशेष करून रील्समध्ये जे आहे trending मध्ये राहिलं. तर दोन हजार पंचवीस मध्ये अशी काही गाणी आली ना, सोशल मीडियावर जास्त ती चर्चेत राहिली, म्हणजे रील्स जे आहेत ते मोठ्या प्रमाणात केले गेले आणि त्यापैकीच एक गाणं म्हणजे pal pal song. ए फ्युझिक या नावाने ओळखला जाणारा अफान खान याचं हे गाणं आहे आणि या गाण्यावर त्याचा एक इमोशनल फ्लेवर जो आहे या गाण्याला आहे, त्यामुळे लोकांनी हे मोठ्या प्रमाणात गाणं ऐकलं आणि सोशल मीडियावर रील्स देखील केले. एकीकडे काही थिरकणारी गाणी देखील आपण बघितली, पण काही अशी छान रोमॅन्टिक इमोशनने भरलेली गाणी, त्यापैकीच एक म्हणजे हसीन हे गाणं जे talwinderचं आहे. talwinder म्हटल्यावर एक मास्क असलेला चेहरा समोर येतो, मात्र त्या चेहऱ्यामागे आहे त्याचा आवाज जो हसीन गाण्याला आहे. हसीन हे गाणं सोशल मीडियावर यावर्षी चर्चेत राहिलं आणि talwinder देखील त्याच्या हटके शैलीमुळे चर्चेत राहिला. yo yo honey singh म्हटल्यावर गाणं चर्चेत येणारच ना, आणि त्यामुळेच लाल परी हे गाणं देखील या वर्षात चर्चेत राहिलं. हनी सिंगने केलेलं हे गाणं ज्याच्यामध्ये हाऊसफुल फाईव्ह या चित्रपटाचं गाणं अभिषेक बच्चन, रितेश देशमुख, अक्षय कुमार, जॅकलिन फर्नांडिस या सगळ्या कलाकारांची फळी या चित्रपटात आणि हे गाणं देखील त्यांच्यावर पिक्चराईज झालेलं आहे. मात्र गाणं जे आहे सोशल मीडियावर चर्चेत राहिलं, कारण सोशल मीडियावर काहीतरी अशी फंकी गाणी जी आहेत ती लोकांना आवडतात आणि त्याच्यावर विविध डान्स रील्स जे आहेत ते सोशल मीडियावर करता येतात, त्यामुळे हे गाणं दोन हजार पंचवीस मध्ये सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात trending मध्ये राहिलं.
या वर्षात वेगवेगळी गाणी आहे, म्हणजे एकीकडे इमोशन गाणी बघतोय आपण किंवा मग पेपी सॉन्ग, थिरकायला लावणार गाणं, आणखी एक गाणं आहे ते म्हणजे qatal. guru randhawa कायमच आपल्याला लक्षवेधी गाणी घेऊन येत असतो आणि त्यापैकीच एक गाणं म्हणजे qatal हे गाणं आहे. विशेष करून हे गाणं थिरकायला लावणार आहे म्हणून सोशल मीडियावर अनेक जणांनी या गाण्यावर डान्स रील्स जे आहेत ते मोठ्या प्रमाणात केले. त्यामुळे हे गाणं सोशल मीडियावर चर्चेत राहिलं, trending मध्ये राहिलं. आणि या गाण्याबद्दल बोलायचं झालं तर स्वतः guru randhawa ने अर्थात हे गाणं गायलेलं आहे. रोनी गिल आणि guru randhawa ने हे गाणं लिहिलंय, तर guru randhawa, रोनी आणि गिल यांनी हे गाणं कंपोज केलंय. तर दोन हजार पंचवीस ची ही जी गाणी आहेत ती trending मध्ये राहिली. सोशल मीडिया असेल, म्युझिक विविध ऍप्स असतील किंवा युट्यूब असेल, विशेष करून या गाण्यांचे व्हिडिओज देखील चर्चेत आले. त्यामुळे तुम्हाला या गाण्यांपैकी कोणतं गाणं सगळ्यात जास्त या वर्षात आवडलंय ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा आणि बघत राहा Sakal Premier.